नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गणेश मंगल गिरी यांना स्वराज्य आदर्श क्रीडा प्रशिक्षक पुरस्कार 2025ने केले सन्मानित. लातूर येथील कराटे मार्शल ऑफ आर्ट योगा प्रशिक्षक गणेश मंगल गिरी यांनी कराटे, मार्शल आर्ट, योगा इत्यादी खेळांच्या माध्यमातून निरोगी, निर्व्यसनी, तंदुरुस्त, बलशाली युवा भारत निर्मितीच्या उत्कृष्ट कार्याबद्दल Satara येथील स्वराज्य गुणीजन गौरव विकास परिषदेच्या वतीने 2025मधील स्वराज्य आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार श्री नितीन तरळकर जिल्हा क्रीडा अधिकारी Satara, श्री धनंजय चोपडे शिक्षणाधिकारी माध्यमिक, सौरभ दादा शिंदे चेअरमन प्रतापगड सहकारी साखर कारखाना कुडाळ, जीवन मोहिते राज्य उपाध्यक्ष द युवा ग्रामीण पत्रकार महासंघ आदी मान्यवरांच्या हस्ते Satara येथील स्वामी मंगल कार्यालय येथे प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला सुनील जाधव सर, रमेश बाबू उबाळे, सिने अभिनेते वस्ताद अमित गंडाकुश, शिवाजी निकम सर, श्रावणी कदम राज्यपंच नृत्य विरासत, कविता गोंधळी, सिने अभिनेत्री कुमुदिनी अदाटे, माजी सरपंच वीरेंद्र शिंदे, उपसरपंच सोमनाथ कदम, संजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक अविनाश गोंधळी, अजित वाडकर, नितीन सुरवसे सर, विलास पिसाळ सरकार सह स्वराज्य गुणीजन गौरव विकास परिषदेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokadhikar News, Satara.